त्रास होतो? 2 मिनिटं सांगा.
भयंकर त्रास होतो, पण आता काय आपलं कर्तव्य आहे, ते पार पडलं पाहिजे असं.
हा कर्तव्य आहे, पण तुम्हाला काय वाटतं की पूर्वीपेक्षा आणि आतामध्ये काय फरक आहे?
बराच फरक आहे, खूप त्रास होता. आम्ही सकाळी 7 वाजता येतोय, संध्याकाळी 7, 8, 8 वाजता आम्हाला घरी जायला द्यायला असा प्रकार होता.
मग आता जे ताई ओरडतायत की असं मधी कोणाचा नंबर लागतो, कोण मान्यवर तुम्हाला फोन करून सांगतो, असं काय आहे का?
वरून मान्यवरांचे फोनवर आले ना अधिकाऱ्यांचे, तर ते आम्हाला द्यावं लागतं मग.
अहो, पण या माता भगिनी 3-3 तास थांबतात ना, आणि तुम्ही मग
त्यांना पण देतो आम्ही टँकर, त्यांना पण देतो टँकर, त्यांना दिल्याशिवाय जात नाही, पण एकदा एकदा द्यावं लागतं.
नाही नाही, पण मान्यवर कोणाच्या जीवावर आहे? नागरिकांच्याच ना. मग हे नागरिक आहे, त्यांना वेगळे थोडी आहेत.
ऐकावं लागतं आम्हाला साहेबांचं, काय करणार.
तर हे निळे शर्टवाले गृहस्थ कोण होते? बायकांचा आरोप आहे की ते मधूनच आले आणि हे 2:30 वाजेपासून.
ताई,
आता मला तो माणूस आलेला आहे.
तर आम्ही काय मुलांना 2:30 वाजल्यापासून बायका थांबले.
घरात सरकारी उघडतं का आमच्या? एका फोनवर त्याला लगेच टँकर दिला का नाही तुम्ही?
कुणाचा फोन आला? ते कोण मान्यवर आहेत? कोण अधिकारी आहेत सांगा. बन गार्डन म्हणून कुणाचं नाव काहीतरी असेल? नांगरे साहेब, ओ फोन लावा, द्या इकडं.
आता आपण पाहू शकतो की कर्मचाऱ्यांनाही बोदरेशन येतोय, दबाव येतोय, दबाव तंत्र यांचं सगळीकडे चालूच आहे.
हॅलो, मी आता टँकर पॉइंटला आहे सर. ठीक आहे सर, इथं टँकर पॉइंटला महिला उभारलेल्या आहेत 2:30 वाजल्यापासून आणि मधूनच त्यांना एका कुणातरी कुणाचा मान्यवरांचा फोन येतोय आणि त्यांना टँकर पहिल्यांदा मिळतोय. ते ब्ल्यू शर्ट वाले, त्यांचं नाव तर काय माहित नाहीये. असं का? ह्या बायकांचा आरोप आहे का?
बायकांचा आरोप आहे ते मध्ये आल्यात, मध्ये आलेत आणि त्यांना दिलं आणि मग अधिकारी म्हणतात की
बायकांचा आवाज आहे का? बोला.
अहो, 2:30
वरतून पाणी
नाही नाही,
वाजल्यापासून
पुरवठा केंद्र.
अधिकारी बोला ना मग तुम्ही ताई.
आम्ही इकडे 2:30 वाजल्यापासून आम्ही इकडे उभे आहे, तर आम्हाला पाणी नाही आणि निळे शर्टवाले गृहस्थ आले आणि त्यांनी एका कॉलवर त्यांना टँकर दिलेला आहे.
आणि ते म्हटले की वरतून आम्हाला हे आलतं, कॉल आलतं.
हा,
कुठून आलतं? कोरेगाव पार्क.
नाव नाही सांगता येत.
एक मिनिट सर, तुमचं नाव काय? हा, ह्यांचं नाव काय? त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, वरून कॉल आलेला आहे शेलार यांनी.
केलं.
लवकर ह्याची तपासणी करा तुम्ही. बायकांनी किती 2.5 वर्ष तुम्ही कुठला कुणाचा कॉल घेताय? असे कोण वरिष्ठ आहेत? हा,
मग असे बोलतो असेल तर ह्यांना
अधिकारी सामान्य
आज
बी द्या की म्हणा मग.
माणसांसाठी कॉल का करत नाही?
सामान्य माणसांचं नाही आहे इथं काहीच. आणि मला कुठला राजकारणी असेल, काय असेल, कुणाचा कॉल आला असेल सांगणार. मूलभूत गरजा ह्यांना प्यायला पाणी नाहीये. ठीक आहे, मी कॉल लावतो. म्हणजे काय ओ, ते न्याय काय जरा बॅकग्राऊंड बघा.
आम्हाला पण माहिती.
नमस्कार, मी बाळासाहेब शिंगाडे, shabdastambhnews Pune. आपण पाहू शकता की आज टँकरचा बाजार कसा मांडलेला आहे. आज पुणे शहरामध्ये एवढं प्रगतिशील असताना सगळीकडे बीजेपी राज्य सगळेजण स्मार्ट सिटी म्हणतात आणि इथं सगळा बाजार भरलेला आहे. आज तुम्ही पाहू शकता की नागरिकांनी अक्षरशः 2-2 4-4 तास लाईनीत थांबून जर टँकर घ्यायचे तर कुठली स्मार्ट सिटी आणि कुठलं हे राज्य. आज आपल्या सोबत खराडी भागातल्या सोशल वर्कर ताई प्रभा करपे ताई आहेत, त्यांची आपण दोन दोन मिनिटं बाईट घेऊया. ताई, आज ह्या जे काही सगळा बाजार चाललाय, आज जे नागरिकांना त्रास होतोय, जर टँकरने पाणी पोहोचते पण नळाने पोहोचत नाही, या विषयावर तुमचं काय म्हणणं आहे?
आज सर्वप्रथम नमस्कार, मी प्रभा करपे खराडीतून बोलते. पण एक सांगण्याचा उद्देश हा आहे की मेट्रो सिटी आहे का खेडेगाव आहे? खेडेगावात आणि मेट्रो सिटीत फरक काय? कारण लोकांना शहरात पण पाणी प्यायला नाही आणि खेड्यात पण नाहीये. मग आज तुम्ही आज इवॉन IT park, हा IT park इतका फेमस आहे, मोठमोठ्या कंपनी आलेल्या आहेत, पण आज त्या ठिकाणी करोडो रुपये खर्च करून लोक फ्लॅट खरेदी करतायत, बाहेरच्या स्टेटमधले आलेले आहेत. पण मूलभूत गरजा पाणी, पाणी ह्या पिण्यासाठी विकत घ्यायला लागत आहे. मोठ्या प्रमाणात टॅक्स पे करत आहेत, टॅक्स देत आहेत महानगरपालिकेला. सर्वप्रथम आम्ही हेच म्हणतोय, एवढे टँकर भरायला पाणी इथं आहे, पाणी मुबलक आहे, पण नागरिकांपर्यंत पाणी पुरवठा होत नाही.
काही पुणे, मुंबई आणि नाशिक यांना गोल्डन ट्रायंगल बोललं जातं महाराष्ट्रात. इतर राज्यातून म्हणा, इतर जिल्ह्यातून म्हणा, लोक इथं व्यवसायासाठी, रोजगारीसाठी आणि त्यांच्या दैनंदिन जगण्यासाठी इथे येतात. तरी आज असं इथं जेव्हा बघतो आम्ही, बायका 3-3 तास थांबतात, तर आम्हाला नक्की प्रश्न पडतोय की हे पुणे शहर आहे, सिटी आहे का पुणे आपण कुठल्या तरी ग्रामीण भागात आहोत?
हेच मी तुम्हाला पहिल्यांदा आलेलेच हाच उल्लेख केला. ग्रामीण भागात कळशा दिसतात, पण हे टँकर का दिसत नाही आहेत? आणि टँकर मधली आज सोसायटी लेवलला जरी विचार केला, नुसती चेन पद्धती आहे. वॉलमॅन पासून ते पुढच्या टँकर माफियापर्यंत पूर्ण चेन पद्धती आहे आणि पाणी पुरेपूर आहे पुण्यात, पण ते नागरिकांपर्यंत पुरवठा होत नाही, ह्याची आम्हाला खंत आहे.
आज आपण पाहू शकता की मॅडमनी जो विषय मांडला आणि आज आपण ह्या नगर रोड जे पाण्याची टाकी आहे, जे मेन केंद्र आहे, मुख्य केंद्र, इथं आलेलो आहे आणि इथं नागरिकांच्या प्रतिक्रिया घेऊया की नागरिकांनी स्वतः एक एक दोन दोन तास थांबायचं असं त्यांचं म्हणणं आहे. तर काही महिला भगिनी पण आहेत, ज्या महिला भगिनी आज दिवसभर त्यांचं काम सगळं सोडून, मुलं बाळ सोडून आज इथं लाईन घेऊन थांबते. ताई, तुम्ही किती वेळापासून आहात आणि
2:30 वाजल्यापासून आम्ही उभे आहे तिथे, अजून आमचा नंबर आलेलाच नाही.
किती दिवस झालं पाणी नाही?
4 दिवस पाणी येतं की परत असं 2-4 दिवस येत नाही पाणी, मग टँकरसाठी आम्हाला इकडे यावंच लागतं.
काही तुम्ही तर सरकारचे लाडके बहिणी होतात, लाडके बहिणी 3-3 तास कसं थांबतात?
नाही नाही, निवडणुकीपुरतं
ती भाव प्रश्न तुम्हाला पडत असतील पण तुम्ही विचारत नाही, पण आमच्या माध्यमातून आज तुम्हाला ती मोकळीक आहे, ती मुभा आहे, तुम्ही विचारू शकता तुमच्या भावांना.
नाही, पाण्याचं काहीतरी सांगतात ते, मोटर जळाली, वायर जळाली, त्यामुळे पाणी नाही. पण 4 दिवस झाले की पाणी सोडतात, वापरण्यापुरतं पाणी येतं, थोडंफार एक दिवस पुरेल एवढंच पाणी येतं. परत मग आम्हाला टँकरसाठी इकडे यावंच लागतं.
आता आपण काही अधिकारी आहेत त्यांचे, त्या अधिकाऱ्यांशी बोलूया की त्यांचं काय म्हणणं आहे, की त्यांना काय त्रास होतोय. जे अधिकारी आहेत जे इथं बसतात आणि त्यांचं नेमकं काय त्यांच्या भावना आहेत की बाबा इथं बसून प्रत्येक नागरिकांना कसं तोंड द्यायचंय, काय करायचंय, किंवा येणारे प्रत्येक कार्यकर्ते नागरिक कसे त्यांना त्रास देतात. साहेब, आज तुम्हाला इथं बसले आहात, तुम्ही एक कर्मचारी ते, पण तुम्हाला काय त्रास होतो 2 मिनिटं सांगा.
भयंकर त्रास होतो, पण आता काय आपलं कर्तव्य आहे, ते पार पडलं पाहिजे. असं आहे.
हा कर्तव्य आहे, पण तुम्हाला काय वाटतं की पूर्वीपेक्षा आणि आतामध्ये काय फरक आहे?
बराच फरक आहे, खूप त्रास होता. आम्ही सकाळी 7 वाजता येतोय, संध्याकाळी 7, 8 वाजता आम्हाला घरी जायला द्यायला असा प्रकार होता.
मग आता जे ताई ओरडतायत की असं मध्ये कोणाचा नंबर लागतो, कोण मान्यवर तुम्हाला फोन करून सांगतो, असं काय आहे का?
वरून मान्यवरांचे फोनवर आले ना अधिकाऱ्यांचे, तर ते आम्हाला द्यावं लागतं. मग
अहो पण या माता भगिनी 3-3 तास थांबतात ना, आणि तुम्ही मग
देतो आपण त्यांना पण देतो आम्ही टँकर, त्यांना पण देतो टँकर, त्यांना दिल्याशिवाय जात नाही, पण एकदा कधी द्यावं लागतं,
नाही नाही, पण मान्यवर कोणाच्या जीवावर आहे? नागरिकांच्याच ना. मग हे नागरिक आहे त्यांना वेगळे थोडी आहेत.
ऐकावं लागतं आम्हाला साहेबांचं, काय करणार.
तर हे निळे शर्टवाले गृहस्थ कोण होते? बायकांचा आरोप आहे की ते मधूनच आले आणि हे 2:30 वाजेपासून.
ताई,
आता मगाशी तो माणूस आलेला आहे.
सर, आम्ही शाळेचे मुलांना सोडून आलोय सर.
त्यांनी फोन केला, एका फोनवर त्याला लगेच टँकर दिला का नाही तुम्ही?
2:30 वाजल्यापासून बायका थांबले.
मग नाही.
कुणाचा फोन आला? ते कोण मान्यवर आहेत? कोण अधिकारी आहेत सांगा. बन गार्डन म्हणून कुणाचं नाव काहीतरी असेल. नांगरे साहेब. ओ, फोन लावा, द्या इकडं.
आता आपण पाहू शकतो की कर्मचाऱ्यांनाही बोदरेशन येतंय, दबाव येतोय, दबाव तंत्र.
लोकांना काय होतं, आपण मध्ये मध्ये मोठी गाडी बसतील, त्यांना वाटतं बाबा.
टँकर आलाय.